सुधारणा व पुनर्वसन हे कारागृह विभागाचे ब्रीद असून कारागृहातील बंदी हा समाजाचा एक घटक आहे. बंद्यांमध्ये विविध प्रकारचे उपजत कलागुण असतात व त्यांच्या ह्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने बंदी निर्मिती, विविध वस्तूचे विक्री व प्रदर्शनासारखे उपक्रम कारागृह प्रशासनामार्फत नियमितपणे राबवण्यात येतात. त्यानुसार 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे व येरवडा मध्यवर्ती कारागृह यांच्या संयुक्त विद्यमानाने बंदी निर्मिती वस्तूचे विक्री व प्रदर्शन मेळाव्याचे आयोजन दिनांक 13/8/2024 रोजी पासून जिल्हा व सत्र न्यायालय, अशोका हॉल, शिवाजीनगर, पुणे येथे करण्यात आले आहे. सदर विक्री व प्रदर्शन केंद्राचे उद्घाटन सन्माननीय एम. के. महाजन, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, शिवाजीनगर, पुणे यांच्या शुभ हस्ते व माननीय डॉक्टर जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह, महाराष्ट्र राज्य, पुणे, श्रीमती सोनल पाटील, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पुणे, श्री संतोष खामकर, अध्यक्ष, पुणे बार असोसिएशन, पुणे व जिल्हा सत्र न्यायालय येथील सन्माननीय न्यायाधीश व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर विक्री व प्रदर्शन केंद्रात बंद्यांनी सागवान लाकडापासून तयार केलेले विविध प्रकारचे फर्निचर, देवघर, शोभेच्या वस्तू, कपडे, हातरुमाल, टॉवेल, बेडशीट, चादरी, बेकरी पदार्थ, जीवनोपयोगी विक्रीस उपलब्ध आहेत. प्रदर्शनात सामान्य नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभत असून बंद्यांनी तयार केलेल्या लाकडी वस्तू मुख्य आकर्षण ठरत आहे. सदर उपक्रम प्रशांत बुर्डे, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संकल्पनेतून व डॉक्टर जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, कारागृह, महाराष्ट्र राज्य, पुणे व श्रीमती स्वाती साठे, कारागृह उपमहानिरीक्षक, पश्चिम विभाग, पुणे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. सदर उपक्रमाचे यशस्वी नियोजनासाठी सुनील एन. ढमाळ, अधीक्षक, येरवडा मध्यवर्ती कारागृह, पुणे, श्रीमती पी. पी. कदम, अतिरिक्त अधीक्षक, आनंदा एस. कांदे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी, सी. आर. सांगळे, तुरुंग अधिकारी श्रेणी 2, बी. एम. शिंदे, तुरुंग अधिकारी श्रेणी 2 यांनी कामकाज पाहिले. प्रदर्शनाचं गेले 2 वर्ष आहेत. आपल्याबरोबर प्रमुख जिल्हा न्यायाधीश महाजन साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, आज हे जे प्रदर्शन भरतंय कैद्यांचं मनोबल वाढण्यासाठी, त्याचं आज हे दुसरं वर्ष आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं म्हणतात की मनुष्य प्राणी हा जन्मतः इनोसंट असतो आणि कुठल्या तरी कारणास्तव त्याच्या हातून गुन्हा घडतो. गुन्हा घडल्यानंतर त्याला न्यायालय शिक्षा देतं आणि त्याला जेलमध्ये पाठवलं जातं.
आणि समाज त्याला एक दुष्कृत मनुष्य म्हणून पाहिलं जातं. अशा कैद्यांचं पुनरुत्थान व्हावं, त्यांना समाजामध्ये एक चांगल्या नजरेनं बघावं, यासाठी त्यांना जेलमध्ये त्यांच्या ज्या कलागुण आहेत त्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडनं हे साहित्य बनवलं जातं आणि हे साहित्य त्यांच्या विक्रीसाठी ठेवण्यासाठी आम्ही जिल्हा न्यायालय पुणे हे मागील 2 वर्षापासून ते प्रदर्शन 15 ऑगस्टचं औचित्य साधून आम्ही ठेवत असतो. आज हे दुसरं वर्ष आहे आणि आपण बघत असाल की सागवान लाकडाच्या पासून म्हणजे डायनिंग टेबल आहेत, खुर्च्या आहेत किंवा डायनिंग हॉलमध्ये ठेवणारे जे कलाकुसरीचे जे भाग आहेत किंवा जे देव्हारे आहेत ते इतके सुंदर आहेत की जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर यांची किंमत याच्यापेक्षा दुप्पटीने आपल्याला मिळू शकते. त्याचप्रमाणे जे कैदी आहेत त्यांनी कपडे शिवलेले आहेत, शर्ट आहेत, पॅन्ट्स आहेत, जोडे चप्पल आहेत किंवा चादरी आहेत, सर्व प्रकारचं साहित्य या कैद्यांनी बनवलेलं आहे, जेणेकरून आता या कैद्यांचं मनोबल वाढावं, त्यांना जेलमधून सुटल्यानंतर परत समाजात त्यांना एक प्रतिष्ठा प्राप्त व्हावी म्हणून आम्ही हे प्रदर्शन भरवलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामधल्या ज्युडिशरीतल्या सगळ्या जे डिस्ट्रिक्ट कोर्ट्स आहेत, तालुका कोर्ट्स आहेत, इथे जे फर्निचर लागतं म्हणजे कोर्ट हॉलमधले जे फर्निचर आहे ते तर आम्ही जेलमधून घेतोच, परंतु सर्वसामान्य लोकांना सुद्धा या कलाकुसरीच्या ज्या वस्तू आहेत त्या रिझनेबल भावात मिळण्यासाठी हे प्रदर्शन आज भरवण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत आज जेल प्रिझनचे IG साहेब आहेत, जेल प्रिझनचे येरवडा जेलचे ढमाळ साहेब आहेत, आमच्या विधी सेवा प्राधिकरणच्या सचिव सोनल पाटील मॅडम आहेत आणि पुणे जिल्हा बार असोसिएशनचे खामकर आहेत. या सगळ्यांच्या सहकार्यानं हे प्रदर्शन आम्ही आज आणि उद्या भरवत आहोत. माझं सगळ्या जनतेला आवाहन आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन या प्रदर्शनाचा उपभोग घ्यावा आणि आपल्या परीने कैद्यांचं मनोबल वाढवावं. आदिवासी दिवस आम्ही साजरा केला. आदिवासी संशोधन केंद्र आणि प्रशिक्षण केंद्रामार्फत आदिवासींचे जे हक्क आणि अधिकार असतात ते हक्क आणि अधिकार त्यांना माहीत व्हावे म्हणून आम्ही तो कार्यक्रम आयोजित केला. कालच सिंहगड कॉलेजला यूथ डे आम्ही साजरा केला की जे मुलं आता भारताचं भविष्य आहे त्या मुलांना कायद्याचं ज्ञान व्हावं आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडनं ज्या ज्या स्कीम आहेत, 11 ते 13 स्कीम आहेत, त्या 13 स्कीमचं लोकांना अवेअरनेस प्राप्त होऊन त्या स्कीमचा जास्तीत जास्त फायदा त्यांनी घ्यावा म्हणून आम्ही असे कार्यक्रम आयोजित करत असतो. आता नवीन 3 कायदे आलेले आहेत. पूर्वीचे CrPC, IPC आणि एव्हिडन्स ॲक्ट यामध्ये काही चेंजेस आलेले आहेत आणि ते चेंजेस या 1 ऑगस्ट 2024 पासून नवीन 3 कायदे लागू झालेले आहेत. त्याचं लोकांना ज्ञान व्हावं म्हणून आम्ही वकील वर्गांसाठी प्रशिक्षण आयोजित करतो आहोत, लिटिगंटसाठी प्रशिक्षण आयोजित करतो आहोत, खेड्यापाड्यांवर जाऊन आम्ही प्रशिक्षण आयोजन करणार आहोत. मनोधैर्य स्कीम आहे. मनोधैर्य स्कीममध्ये ज्या मुलींवर, पीडितांवर अत्याचार होतात त्यांना 50,000पासून ते 10 लाखापर्यंतचं नुकसान भरपाई देण्याची एक स्कीम आहे. त्या स्कीमचं लोकांना अजून कल्पना नाही आहे. त्या स्कीमचे अवेअरनेस आम्ही विधी सेवा प्राधिकरणाकडनं करतो आहोत. मागील 2 वर्षापासून जेव्हापासून सोनल पाटील मॅडम या विधी सेवा प्राधिकरणाच्या सेक्रेटरी म्हणून आलेल्या आहेत तेव्हापासून त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि सांगायला आनंद होतो की आता महाराष्ट्रामध्ये जे लोक अदालत झालं त्या लोक अदालतमध्ये पुणे जिल्ह्याचा पहिला नंबर आहे. 1,05,000 केसेस त्या ठिकाणी सेटलमेंट झालेल्या आहेत आणि 419 करोड रुपयाचे सेटलमेंट, मॉनिटरी सेटलमेंट झालेले आहेत. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या लोक अदालतीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामधून पुणे जिल्ह्याने 33 केसेस सेटल करून पहिला नंबर मिळवलेला आहे. त्याबद्दल सगळ्या ज्युडिशियल ऑफिसरांच्या वतीने मी विधी सेवा प्राधिकरणचे ज्या मॅडम आहेत सोनल पाटील त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव सोनल पाटील साहेब आहेत. साहेब, आता हे दुसरं वर्ष आहे. कैद्यांचं मनोबल वाढण्यासाठी आपण त्यांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवतात, त्याबद्दल काय सांगाल?
महात्मा गांधीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे की hate the sin but not the sinner. त्या दृष्टीनुसार जर आपण विचार केला तर कैदी हे सुद्धा काही परिस्थितीमुळे त्यांनी तो गुन्हा केलेला असतो. त्याच्यातले बरेचसे कैदी असे असतात की सर्कमस्टन्सेसमुळे ते गुन्हेगार बनलेले असतात. मग अशा प्रवृत्तीला आपल्याला त्यांना अजून गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये जाऊ न देता समाजामध्ये एक नॉर्मल पर्सन म्हणून बिहेव करण्यासाठी ज्या काही गोष्टी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे ते उपलब्ध करून देणं ही आपल्या सगळ्यांची जेलची पण जबाबदारी आहे, तसेच कोर्टाची जबाबदारी आहे आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची तर आहेच आहे. आणि त्यांना अशी संधी उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य असल्यामुळे त्याच्या दृष्टीने विचार करण्यात आला आणि मग ही एक संकल्पना समोर आली की ते इतके चांगले प्रोडक्ट्स बनवत आहेत आणि त्यांना जर आपण असं त्यांचं मनोबल वाढवलं, ते जर प्रोडक्ट्स जास्तीत जास्त खरेदी केले गेले तर जास्तीत जास्त पद्धतीने त्यांचं मनोत्साह वाढणार आहे आणि ते चांगल्या पद्धतीने काम करून पैसे कमवू शकतात आणि आपल्यासारखेच एक चांगले नागरिक म्हणून आयुष्यात पुढे जाऊन ते बनू शकतात आणि आपलं आयुष्य घडवू शकतात. हे त्यांचं मनोबल उंचावणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण हे अशा पद्धतीचे प्रदर्शन नेहमी भरवत असतो. त्याच्यामध्ये आपल्याला जेलकडूनही चांगला सपोर्ट मिळतो आणि त्याच्यामुळे त्यांचं मनोबल वाढणं आणि त्यांना चांगलं नागरिक बनवण्याचं आद्य कर्तव्य आपण पार पाडू शकतो असं मला वाटतं.
साहेब, आपल्याला ही कल्पना कशी सुचली?
जेव्हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे नेहमीच जेल व्हिजिट्स होत असतात आणि तिथे जेल व्हिजिटला गेल्यानंतर मग आपले सुप्रिटेंडेंट साहेब धमाळ साहेबांनी आम्हाला अशा पद्धतीचं काम चालतं आणि किती छान पद्धतीने बऱ्याच वस्तू ह्या जेलमध्ये राहून सुद्धा कैदी बनवत आहेत याचं त्यांनी आम्हाला सगळं पूर्णपणे ज्ञान दिलं आणि सगळ्या वस्तू दाखवल्या. तसेच एक संग्रहालय देखील आहे आणि प्रदर्शन आणि विक्री संदर्भात त्यांचं एक शॉप पण आहे. तर या सगळ्या गोष्टींची जेव्हा माहिती मिळाली तेव्हा याचा अवेअरनेस लोकांपर्यंत नाही आहे आणि त्याच्यामुळे विक्री जितक्या पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा त्या वस्तूंचं ज्या आहेत किंवा कैदी जे काही काम करत आहेत हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, ते पोहोचलं जात नाही हे लक्षात आलं आणि त्याच्यामुळे हा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून त्यांना देण्यात आला की जेणेकरून कैद्यांचं जे कर्तृत्व आहे ते सामान्य माणसापर्यंत आणि सर्व जनतेपर्यंत आपल्याला कसं पोहोचवता येईल याच्याबद्दल विचार होऊन ही संकल्पना अस्तित्वात आली होती.
धन्यवाद सर. येरवडा कारागृहाच्या माध्यमातून आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम गेले 2 वर्ष राबवला जाते, त्याबद्दल.
कारागृहामध्ये जे शिक्षाबंदी असतात त्यांना बहुतेक जणांना रिगरस इम्प्रिझनमेंट झालेला असतो, सश्रम कारावास. तर त्यांनी कारागृहामध्ये काम करणं हे त्यांनाही बंधनकारक आहे आणि कारागृह विभागाला सुद्धा त्यांना काम उपलब्ध करून देणं बंधनकारक असतो. त्या अनुषंगानं येरवडा कारागृहामध्ये भरपूर वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत. त्या इंडस्ट्रीमधून सर्व बंद्यांना प्रशिक्षण, ट्रेनिंग कम वेजेस या बेसिसवर आम्ही त्यांना काम देतो. ट्रेनिंग पण मिळतो त्यांना, काम कलाकुसरसुद्धा शिकतात आणि त्यांना त्याचा रिन्युमरेशन म्हणून वेजेससुद्धा गव्हर्मेंट अप्रुव्हलनं जे जे काही रेट्स असतील त्या रेट्सने त्याला देतो आपण. तर अशा पद्धतीनं काम कारागृहामध्ये सुरू आहे. सुतारकाम, लोहारकाम, bakery, handloom, powerloom, Paithani making इत्यादी, पेपर फॅक्टरी यासारखे उपक्रम कारागृहामध्ये निरंतर चालू आहेत. आणि या कारागृहाचे जे उत्पन्न असतो त्यासाठी एक आम्ही आउटलेटसुद्धा फॅक्टरीचा बाहेर ठेवलेला आहे कारागृहाच्या बाहेर, जेणेकरून बाहेरचे पब्लिकसुद्धा बघून प्रदर्शन टाईप उपलब्ध केलेलं असल्यामुळे विक्रीसाठी आपल्याला उपलब्ध होतं. मॅक्सिमम कारागृहाचा जो काही उत्पादन आहे तो गव्हर्मेंट डिपार्टमेंट जसे की कोर्ट, समाज कल्याण, पोलीस इत्यादी विभागाला सप्लाय केला जातो. परंतु आणखी जे सरप्लस राहतं ते आम्ही आमच्या आउटलेटमध्ये विक्रीसाठी ठेवलेलं असतं आणि त्याद्वारे पब्लिकला उपलब्ध करून दिलं जातं. परंतु प्रत्येक वेळी समाजातील सर्वच व्यक्ती त्या ठिकाणी येतील असं काही नाही. याकरता आम्ही दरवर्षी मेळावे आयोजित करत असतो. रक्षाबंधन मेळावा असेल, दिवाळी मेळावा असेल, तर गेल्या वर्षीपासून आदरणीय पाटील मॅडम जशा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणमध्ये हजर झाल्या त्या दिवसापासून प्रिझनला काही ना काहीतरी सतत व्हिजिट करून आम्हाला आमचं मनोबल वाढवायचा त्यांचा हेतू असतो. त्या दृष्टिकोनातून गेल्या वर्षीसुद्धा आपण न्यायालयामध्ये आमचं प्रदर्शन आयोजित केलं होतं, तसंच यावर्षी देखील आयोजित केलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा उदंड प्रतिसाद मिळाला होता, यावर्षीसुद्धा प्रतिसाद मिळेलच यात शंका नाही. तर हे असे मेळावे आयोजित केल्यामुळे समाजामध्ये सर्व स्तरावरील लोकांना कारागृहामध्ये जे काही कामकाज चालतं, जे काही उत्पादन होतं त्याविषयी माहिती होते आणि कैद्यांच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होतो. त्यामुळे आफ्टर रिलीज काही कैद्यांची जे काही ब्लॉट असतो त्यासुद्धा बघण्याचा पब्लिकचा दृष्टिकोन बदलतो. तर या मेळाव्याच्या अनुषंगाने त्यांना कौतुकाची थापसुद्धा मिळते आणि आतमध्ये काम करायला, नवीन नवीन शिकायला त्यांना मोटिवेशन मिळतं. या दृष्टीने आपण हे मेळावे आयोजित करत असतो. आणि आदरणीय महाजन सर, प्रमुख जिल्हा न्यायाधीश, तसेच आदरणीय पाटील मॅडम सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी आपल्याला आम्हाला कारागृह विभागाला सतत प्रोत्साहन दिलेलं आहे, मार्गदर्शन देखील करतात आणि त्याच त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रदर्शन आपण आज आयोजित केलेला आहे. आणि बंद्यांना या योगे कौतुकाची थाप पाठीवर मिळेल अशी नक्की आशा आहे. आणि त्यांचासुद्धा जो काही रिकामा वेळ आहे कारागृहातला तो जास्तीत जास्त काम करून घालवण्यामध्ये आपल्याला माहिती आहे की empty mind is devil's place. त्यांना सतत कामकाजात व्यस्त ठेवणं हे सुद्धा कारागृह विभागाचं एक कर्तव्य आहे आणि ते व्यस्त ठेवण्यासाठी त्यांना नवनवीन काहीतरी शिकवणं हे देखील आमचं कारागृह विभागाला बंधन आहे. त्या अनुषंगानं हा जो उपक्रम आहे तो नक्कीच फलदायी ठरेल यात शंका नाही. धन्यवाद.
सर, गेल्या 2 वर्षांमध्ये हा उपक्रम सुरू आहे, कैद्यांमध्ये काही बदल तुम्हाला जाणवला का?
नक्कीच. या प्रदर्शनामध्ये वस्तू ठेवून आमच्याकडे प्रिझनमध्ये आता सगळं दूरदर्शन सहित सगळे चॅनल आपल्याला दिसतात, TVs आहेत, वर्तमानपत्र वाचन दररोज असतो, लायब्ररी आहे आपल्याकडे. त्यामुळे बंद्यांना त्या न्यूज आणि दूरदर्शनच्या माध्यमातून, TVच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांना कळते की इकडे असे असे प्रदर्शन आयोजित केलेले आहेत, आपल्या वस्तूंचा चांगल्या प्रकारे खप होत आहे, समाज आपल्या वस्तूं जे काही त्यांच्या हाताने बनवलेल्या वस्तू आहेत त्याला दाद देते. असे दाद मिळाल्यामुळे त्यांना नक्कीच काम करण्याचा जोश येतो आणि उत्साहानं काम करून आणखी चांगल्या प्रकारे कलाकुसर घडवण्याचा प्रयत्न होतो.
धन्यवाद सर. पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष संतोष खामकर सर आहेत. सर, काय सांगाल, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे आणि येरवडा मध्यवर्ती कारागृहाच्या संयुक्त विद्यमानाने जे कैदी आहेत ते कैदी जे वस्तू बनवतात त्याचं प्रदर्शन आणि विक्रीचं आज आयोजन करण्यात आलं आणि हे गेले 2 वर्षापासून सुरू आहेत आणि आपण पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष आहात आणि ह्या आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व येरवडा मध्यवर्ती कारागृह यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या विविध वस्तूंचं विक्री व प्रदर्शन या निमित्तानं आपण सर्वजण जमलो आहोत. मी सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मगाशी जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा पुणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय महाजन साहेब, IG Supekar साहेब, धमाळ साहेब, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव सोनल पाटील मॅडम यांच्या सर्वांच्या हस्ते उद्घाटन झालं. आणि उद्घाटन झाल्यानंतर जेव्हा आम्ही विविध ज्या प्रदर्शित केलेल्या वस्तूंची आम्ही पाहणी केली, अतिशय उत्कृष्ट अशा या वस्तू आहेत. आणि जर आपण पाहिलं असेल तर लहान मुलांपासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला काही ना काहीतरी गिफ्ट देता येईल, काही ना काहीतरी खरेदी करता येईल अशा या वस्तू आहेत. महिला वर्ग आमचा खुश दिसतो. आपण पाहिलं असेल जर की मोठ्या प्रमाणावरती महिलांचा सहभाग या ठिकाणी दिसतो खरेदीसाठी. आणि मगाशी जसं साहेबांनी सांगितलं, महाजन साहेबांनी सांगत असताना सांगितलं की हे जे कारागृहातील कैदी असतात, बंदी असतात, अनेक वेळा कुठल्या ना कुठल्या कारणामुळं एखादा इनोसंट देखील असतो किंवा त्याला त्याच्या प्रारब्ध असेल किंवा कुठल्या तरी घटनेमुळं तो कारागृहात गेला असेल, तर अशांचं खरं तर मनोबल खच्चीकरण झालेलं असतं. आणि कारागृहाचा म्हणजे येरवडा मध्यवर्ती कारागृहाचा आपण जर हे उपक्रम पाहिला तर कारागृहातील बंद्यांचं जे काही मनोबल आहे ते उंचावण्याचा जो त्यांनी प्रयत्न केलेला आहे तो खरं तर स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल खरं तर धमाळ साहेबांचं, त्यांच्या सर्व कमिटीचं मी अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचं खरं तर नवीन नवीन उपक्रम झाले तर कारागृहामध्ये असणाऱ्या बंद्यांचं मनोबल उंचावेल. आणि त्यांच्या हातून आपण पाहिलं असेल की अतिशय चांगले कलाकुसर करणारे बंदीजन आहेत, ज्यांच्याकडे प्रत्येकाकडे एक स्किल आहे. कोणी कपडे शिवण्यामध्ये असेल, सुतारकाम असेल, विविध प्रकारच्या वस्तू बनवण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. तर त्यांना कारागृहामध्ये असताना अशा पद्धतीनं जर आपण त्यांना त्यांचं मनोबल उंचावलं, अशा प्रकारच्या खरेदीला आपण जर चांगला पाठिंबा दिला तर निश्चितपणे कारागृहातील बंद्यांचं मनोबल उंचावणार आहे. आणि त्या दृष्टीनं पुणे बार असोसिएशननं कालपासून अनेक समाज माध्यम असतील, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, आमच्या सर्व पुणे बारच्या सभासदांना आवाहन केलं आहे आणि त्यांना सांगितलं की बंदीजनांचं हे जे काही कलाकुसर आहे त्याचं आपण खरं पाहणी करावी आणि त्यांचं मनोबल उंचवण्यासाठी प्रचंड प्रमाणात जितकं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या प्रमाणात तुम्ही खरेदी करावी असं आम्ही आवाहन केलं आहे.
धन्यवाद सर.
प्रदर्शन खूप चांगलं आहे आणि खऱ्या अर्थाने प्रदर्शन म्हणता येईल, कारण कारागृहातील जे कैदी आहेत, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि येरवडा मध्यवर्ती कारागृह यांच्या वतीने हे जे प्रदर्शन आहे ते भरवलं गेलं आहे. आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने मागच्या वर्षी पण हे प्रदर्शन भरवलं होतं. मागच्या वर्षी याचं उद्घाटन झालं आणि गेले 2 वर्ष मी या प्रदर्शनाला भेट देते. आणि इकडच्या वस्तू जर बघितल्या तर खुर्ची, टेबल आणि देवघर तर इतकं मला आवडलं. आणि डायनिंग टेबल, तसंच कारागृहातील कैद्यांनी जे टॉवेल, बेडशीट आणि असं बरेचसे वस्तू आहेत की जे इथं पाहायला मिळाल्या आणि आम्ही त्या खरेदीही केल्या. कारण कसं आहे की कारागृहातील जे कैदी आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी हे नक्कीच उपयोगी पडेल आणि मला असं वाटतं की या प्रदर्शनाला सगळ्यांनी भेट देऊन इथं काही ना काही खरेदी नक्की करायला पाहिजे. हे प्रदर्शन आज घेतलंय तर पुणे बारमधील सगळ्याच वकिलांनी याचा खूप आज हे लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी प्रदर्शनाला भेट देऊन भरपूर खरेदीही केलेली आहे. तर असंच प्रदर्शन प्रत्येक वर्षी घेतलं तर खूपच आनंद होईल सगळ्यांना, असं मला वाटतं.